नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात वाळंज विद्यालयाच्या विज्ञान मेळाव्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
नुकतेच आंबवणे येथील वाळंज विद्यालयात भव्य शालेय विज्ञान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पन्नासव्या राष्ट्रीय बाल वैज्ञानिक प्रदर्शन दोन हजार तेवीस निमित्त राज्यात विज्ञान पंधरवडा साजरा करण्याचे व तालुका विज्ञान प्रदर्शनाच्या पूर्वतयारीने आंबवणे येथे वाळंज विद्यालयात भव्य शालेय विज्ञान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला प्रमुख पाहुणे सुनील हुंडारे, विद्यमान उपसरपंच आंबवणे यांच्या शुभ हस्ते फीत कापून विज्ञान मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी विज्ञान ग्रामपंचायत सदस्या अक्षरा दळवी, मेघा नेवासकर, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष उल्हास भाऊ मानकर, शालेय पोषण आहार समितीचे अध्यक्ष सोपान दळवी, आरोग्य समिती माजी अध्यक्ष नवनाथ दळवी, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक बेंद्रे सर, शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष योगेश वाळंज, सदस्य मनोज जंगम, सदस्य विनायक तोंडे, सामाजिक कार्यकर्ते सचिन चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते अंकुश मेंगडे, दीपक दळवी, रामभाऊ मोडवे आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी प्रकल्पाचे उत्तम सादरीकरण केले. टाकाऊ पासून टिकाऊ, कमीत कमी खर्चात आपल्या उपकरणातून वैज्ञानिक दृष्टिकोन दाखवण्याचा प्रयत्न केला. उद्घाटनानंतर मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. मुख्याध्यापक भटू देवरे यांनी प्रास्ताविक केले व विज्ञान मेळाव्याचे हेतू स्पष्ट केला. प्रदर्शन पाहण्यासाठी आंबवणे शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय कुलथे, राहुल आवळे या विज्ञान शिक्षकांनी प्रदर्शनातील उपकरणासाठी मार्गदर्शन केले. ग्रामस्थ, पालक यांनी मोठ्या संख्येने मेळाव्याला भेट दिली व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कोरायगड शिक्षण संस्थेच्या संचालिका व माजी आदर्श सरपंच वत्सला वाळंज यांनी विद्यार्थ्यांचे यावेळी कौतुक केले. सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.